होतं. बऱ्याचदा माझे लोक म्हणतात की दादा तुम्ही इतकं झटपट काम करता की त्याची किंमतच राहत नाही. काही जण म्हणले तहान लागायच्या आधीच पाणी देताय, त्याच्यावर त्या पाण्याचं महत्वच राहील. तहान लागली जरा इकडं तिकडं त्याला हालचाल करून दिल्यावर पाणी दिलं, हा ह्यांनी मला पाणी दिलं, तहान भागली. ही तहान लागायच्या आधीच पाणी दिल्यावर तहान पण भागायचा प्रश्न नाही आणि त्या पाण्याचीही किंमत नाही. असं होऊन देऊ नका. माझी सगळ्यांना विनंती आहे, लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं चांगला झटका दिलाय, चांगला झटका दिलाय. जोर काय ते म्हणतात, जोर का झटका धीरे से लगा, हा असंच काहीतरी ना, जोर का झटका लेकिन धीरे से लगा. आता तसं काही होऊन देऊ नका. आता मी तुमचं प्रतिनिधित्व करतोय. गावच्या पुढाऱ्यांचा राग माझ्यावर काढू नका. गावच्या पुढाऱ्यांना मी असं वागायला सांगत नाही, त्यांनी चांगलंच वागावं, पण ते चुकीचे वागले ही अजित पवारचे लय पुढं मागं करत होते. तुझ्या आईला आता अजित पवारला दणका द्यायचा आणि ती उभं राहिल्यावर द्या ना त्याला काय दणका द्यायचा तुझ्या, काय करायचं ते करा बाबा. तो माझं काही म्हणणं नाही, पण तो राग किंवा तालुक्यातल्या पुढाऱ्यांवरचा राग असेल तर, नसेल तर सोडून द्या, पण तो पण असेल तर तो मला काही काढू नका. ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती होते. बऱ्याचदा माझे लोक म्हणतात की दादा तुम्ही इतकं झटपट काम करता की त्याची किंमतच राहत नाही. काही जण म्हणले तहान लागायच्या आधीच पाणी देताय, त्याच्यावर त्या पाण्याचं महत्वच राहील. तहान लागली जरा इकडं तिकडं त्याला हालचाल करून दिल्यावर पाणी दिलं, हा ह्यांनी मला पाणी दिलं, तहान भागली. ही तहान लागायच्या आधी.